भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त युनिटी मार्च पदयात्रेचे आयोजन Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरवणे येथे करण्यात आले. एक भारत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित या पदयात्रेद्वारे एकात्मता, स्वावलंबन आणि राष्ट्रनिर्मितीचा संदेश देण्यात आला. आत्मनिर्भर भारताची बदलती व्याख्या, स्वदेशी उत्पादनांचा प्रसार, स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन आणि विक्रीत स्थानिक उत्पादनांना प्राधान्य कसे देता येईल याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. विदेशी हटाव, स्वदेशी अपनाव, विकसित भारत, सशक्त भारत असे घोषणांनी परिसर भारावून गेला. या मार्चमध्ये भाजप पदाधिकारी, स्थानिक नागरिक, शाळकरी विद्यार्थी, शिक्षक आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. राष्ट्रनिर्मितीमध्ये एकजुटीचे महत्त्व आणि स्वदेशी स्वीकारण्याची गरज यावर वक्त्यांनी मार्गदर्शन केले. सरदार पटेल यांच्या एकात्मतेच्या विचारांची आठवण करून देत आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेला गती देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि 150व्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या ह्या युनिटीचा संदेश घटका घटकापर्यंत गेला पाहिजे, प्रत्येकापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीनं आम्ही रन फॉर युनिटी झालीच, परंतु आज वॉकॅथॉन फॉर युनिटी त्या ठिकाणी घेतलेली होती, म्हणजे एकतेसाठी पदयात्रा काढलेली होती. जे आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या वेळेला अनेक घटकांमध्ये आपला विखुरला गेलेला देश सगळे संस्थानिक त्या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं वागत होते, भारताचा घटक म्हणून त्या ठिकाणी म्हणून घेत नव्हते. अशा क्रिटिकल स्टेजला आपले त्यावेळचे लोहपुरुष कणखर नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी जवळजवळ 565 संस्थानिकांबरोबर वाटाघाटी केल्या आणि त्यांना आपल्या भारताच्या संघराज्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतले. महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्या पार पाडलेली आहे. काही निजामसारखे त्या ठिकाणी मगरूर होते निजामशाह, ते अजिबात आपल्या भारताचे घटक व्हायला तयार नव्हते, ते पाकिस्तानचे घटक व्हायला तयार होते, परंतु त्यांना त्याच पद्धतीनं भारताच्या माध्यमातून दणका दिला, त्यांच्यावर आक्रमण केलं, त्यांना त्या ठिकाणी नमवलं आणि भारताचे घटक व्हायला त्यांना भाग पाडलं. अशा पद्धतीच्या लोहपुरुष आपले सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली आणि यांना मानाचा मुजरा करण्यासाठी इथं वॉकॅथॉन फॉर युनिटी तयार केलेली आहे. नशामुक्त भारत हा झाला पाहिजे हा संकल्प लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आहे आणि ह्या एकता पदयात्रेसाठी ही पदयात्रा काढल्यानंतर त्या ठिकाणी नशामुक्त भारतासाठी ही पदयात्रा या ठिकाणी ठेवली, एकतेसाठी ही पदयात्रा या ठिकाणी ठेवली. आणि आपण पाहत असाल तर ज्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती निमित्तानं काढलेल्या या पदयात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. शाळेचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, आमचे शिक्षक आहेत, सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सन्मान्य आमचे गंगाळेजी, त्याचबरोबर निलेशजी म्हात्रे, आमचे माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, असे अनेक आमचे पदाधिकारी कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी झाले, नागरिक सहभागी झाले. म्हणजे ज्या ठिकाणी वॉकॅथॉन फॉर युनिटी हा एक संदेश आम्हाला जो त्या ठिकाणी द्यायचा होता तो संदेश चांगल्या प्रकारे दिला. तरुणांमध्ये हा संदेश जाणं गरजेचं होतं, युवकांना मेसेज द्यायचा होता, संदेश द्यायचा होता की आपण युनिटीमध्ये राहिलं पाहिजे, युनिटीमध्ये राहिलो तर एक संघ भारत त्या ठिकाणी होईल. आणि तीच संकल्पना पूर्वी त्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेलांनी केलेली आहे. एक भारत अखंड भारत ही संकल्पना त्यांनी केली, परंतु त्यामध्येही काहीतरी खोळ त्या ठिकाणी घातला होता त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी. आणि म्हणून काश्मीर सारखा आपला राज्य तो आपल्यामध्ये होता, परंतु आपले कायदे नव्हते त्या ठिकाणी लागू, आपल्यामध्ये होता पण त्यांचं त्या ठिकाणी चिन्ह झेंडा अलग होता. अशा पद्धतीनं त्यांना स्वायत्तता चुकीच्या पद्धतीने दिली होती. जे भारताचे घटक होते परंतु भारताच्या नियमाप्रमाणे वागत नव्हते, होत नव्हतं. अशा वेळा पुन्हा आमचे लोकपुरुषानंतर लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी काश्मीरचा 370वा कलम, ज्या कलमाच्या आधारावर त्यांना जी चुकीच्या पद्धतीची नागरिकत्व त्या ठिकाणी मिळत होतं, ती स्वायत्तता मिळाली होती, ती नष्ट केली. आणि आज आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो की एक संघ भारतासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देशहितासाठी कशा पद्धतीने त्या ठिकाणी निर्णय घेतात आणि त्या निर्णयामुळं आज आपला संविधान त्यांना लागू झाला, आपले कायदे त्यांना लागू झाले आणि आपला आज आपण अखंड भारताचे जी स्वप्न होतं पूर्वीपासून बाळगलेलं, ते पुन्हा एकदा आपल्या नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो. अशा पद्धतीनं एक भारत अखंड भारत ही संकल्पना जी आपले लोकपुरुष लोक आपले सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या ठिकाणी योजली, ती आज तागायत सुरू आहे. आणि हाच संदेश आम्ही तरुणांना देण्यासाठी आज मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळेजण जमले, त्यांना आम्ही संदेश देण्यामध्ये यशस्वी झालो. पदयात्रा काढली, जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर आम्ही पदयात्रा केली. चांगल्या प्रकारे रहिवाशांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग मिळाला, उत्स्फूर्तपणे लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि आमची ही पदयात्रा एकतेसाठी पदयात्रा ही या ठिकाणी यशस्वी झाली. धन्यवाद.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।